वाई तहसील कार्यालयाच्या बाहेर अंगणवाडी सेविकांचे थाळीनाद आंदोलन. कराड तालुक्यातील औंध येथे वीज बिल थकीत असल्याने वीज पुरवठा तोडणाऱ्या कर्मचाऱ्याला दमदाटी करणाऱ्या एका व्यक्तीविरोधात कराड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. वाई तालुक्याच्या तहसीलदार सोनाली मेटकरी यांनी घेतली मांढरदेव यात्रेच्या अनुषंगाने बैठक. कोरेगावच्या पूजा वाईन शॉपमधून 11 लाख रुपयाची रोकड चोरीस. अज्ञात चोरट्याविरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खटाव तालुक्यातील पुसगाव येथील संत सेवागिरी यात्रेत 10 जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार रथपूजन. मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज यांनी दिली माहिती. कोरेगाव तालुक्यातील सोळशी शनेश्वर देवस्थानला टँकर सुरू न केल्यास 26 डिसेंबरपासून प्रांताधिकारी कार्यालयासमोर महाआरती करणार, शिवसेनेचा इशारा. रस्त्यात गेलेल्या जमीनबाधित शेतकऱ्यांचं माण तालुक्यातील दुर्देव येथे सातारा पंढरपूर महामार्ग रोखून केले आंदोलन. जावली तालुक्यातील आखाडे गावातील शेतकऱ्याच्या स्ट्रॉबेरीच्या नुकसानीचे कृषी विभागाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकरी रणजित शिंदे यांची मागणी. सातारा तालुक्यातील शिरगाव येथील बेकायदेशीर उत्खनन संदर्भात चौकशी करण्याची RPI जिल्हा सचिव किरण बगाडे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. गोसावी समाजाच्या बचावासाठी RPIच्या गवई गटाचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन. सातारा जिल्हा परिषद मैदानावर भरलेल्या मांस प्रदर्शनात पालकमंत्री शंभूराज देसाईंनी चालवला ट्रॅक्टर. शिवप्रताप दिन तारखेनुसार न साजरा केल्याने RPI व भारतीय रक्षक आघाडीच्या वतीने शिवतीर्थावर शासनाचा करण्यात आला निषेध. सातारा तालुक्यातील शेंद्रे येथे ट्रॅव्हल्सला STची पाठीमागून धडक. ST चालकावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्ह्यातील शासकीय कर्मचारी नियुक्तीच्या ठिकाणी राहण्यास जात नाही तोपर्यंत घरभाडे भत्ता थांबवा, RTI कार्यकर्ते सुतार यांची मागणी. सातारा तालुक्यातील नागठाणे येथे गुरुचरित्र साप्ताहिक पारायण सोहळ्याला सुरुवात.
वाई तालुक्यातील पाचवड येथे अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रक चालकावर भुईंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्ह्यातील हॉटेल ढाबे रात्री 11:30ला बंद होणार, जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांचे आदेश. सातारच्या टेक्नॉलॉजी सेंटरला तात्काळ मंजुरी देणार, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी खासदार उदयनराजे भोसले यांना दिल्लीत दिले आश्वासन. खासदार उदयनराजे भोसले यांच्या पाठपुराव्याला यश. मोदी सरकार लिहिलेल्या संकल्प यात्रेच्या रथावर खंडाळा येथील नागरिकांचा आक्षेप. माण तालुक्यातील परळती येथे मायलेकीचा गळा आवळून खून, अज्ञात व्यक्तीविरोधात म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फलटण येथील गर्भलिंग निदान प्रकरणी दोषींवर कारवाईची RPI महिला आघाडीची केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे खेड येथे मागणी. पुणे बेंगलोर महामार्गावर कराड तालुक्यातील मलकापूर येथे हॉटेल धनीसमोर फॅमिलीसह निघालेल्या कारमध्ये शॉर्टसर्किट झाल्याने कारने घेतला पेट. यामध्ये कार जळून खाक. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. कारने पेट घेताच गाडीतून सर्वजण खाली उतरल्याने मोठा अनर्थ टळला. महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी या the burning कारचा थरार प्रत्यक्ष पाहिला. जिहे कठापूर पाणी योजनेतील नेर तलाव ते आंधळी तलावापर्यंत 14 किलोमीटरच्या बोगद्याचे काम पूर्ण. आमदार जयकुमार गोरे यांनी बोगद्याची केली पाहणी. सातारा मध्यवर्ती बसस्थानक परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या आदेशानुसार वाहतुकीत बदल.
जाहीर सूचना. सातारा पोलीस आणि वाहतूक नियंत्रण शाखा सातारा यांच्याकडून सर्व वाहन चालक आणि नागरिकांना जाहीर सूचना. सातारा शहरामधील वाहतूक मार्गामध्ये बदल करण्यात येत आहेत, याची सर्व वाहन चालक आणि नागरिकांनी नोंद घ्यावी. पोवई नाका मार्गे ST stand बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने यांना ST stand ingate आणि ST stand outgate येथून उजवीकडे वळण घेण्यास बंदी करण्यात येत आहे. राधिका सिग्नल चौकातून ST stand बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने यांना ST stand ingate आणि ST stand outgate येथून उजवीकडे वळण घेण्यास बंदी करण्यात येत आहे. बस स्थानकातून आउटगेटमधून बाहेर पडणाऱ्या सर्व ST buses यांना उजवीकडे वळण्यास बंदी करण्यात येत आहे. राधिका चौक आणि मनाली कॉर्नर जोडणारा मार्केट यार्डमधील रस्त्यावर दोन्ही बाजूस वाहने पार्किंग केल्यामुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याने सदरचा रस्ता हा नो पार्किंग झोन म्हणून जाहीर करण्यात येत आहे.
वाहतुकीकरता पर्यायी मार्ग. पोवई नाका मार्गे ST स्टँडकडे जाणाऱ्या सर्व ST buses भूविकास चौक येथे सर्कलला वळण घेऊन ST stand इनगेटमधून बस स्थानकात प्रवेश करतील. तसेच पोवई नाका राधिका रस्त्यावरून येणारी सर्व प्रकारची वाहने ही भूविकास चौक येथे सर्कलला वळण घेऊन शाहू स्टेडियम ST stand मार्गे पोवई नाका आणि पारंगे चौकाकडे प्रवेश करतील. बस स्थानकातून आउटगेटमधून मेढा, महाबळेश्वर, वाई, मुंबई, पुणे या बाजूकडे बाहेर पडणाऱ्या सर्व ST buses Powai नाका दिशेने तहसीलदार कार्यालय, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पोवई नाका, GST भवन पारंगे चौक, जुना RTO चौक मार्गे भूविकास चौक तसेच वाढेपाटा बाजूकडे जातील. तरी या सर्व बदलांची नोंद घेऊन सर्व वाहन चालक आणि नागरिकांनी पोलीस दल आणि वाहतूक नियंत्रण शाखा सातारा यांना सहकार्य करावे.